माझ्याकडे मेथी होती आणि लाल माठ देखील होता. आता methiche parathe आपण नेहमीच खातो, पण म्हटलं चला आपण यामध्ये लाल माठ टाकूया आणि बघूया पराठ्यांची टेस्ट कशी येते. आणि मी तसं केलंही. मेथी आणि लाल माठ दोघांचे मिळून पराठे केलेले आहेत. पराठे म्हणा किंवा ठेपले म्हणा, 19-20चा फरक आहे आणि चव अप्रतिम येते. तर आज मी तुम्हाला मेथी आणि लाल माठ या दोघांचे मिळून ठेपले कसे बनवायचे किंवा पराठे कसे बनवायचे याची रेसिपी दाखवणार आहे. पण त्यापूर्वी जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक देखील करत जा. तर या ठिकाणी ना तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आहे मेथी आणि लाल माठ.
सुंदर कॉम्बिनेशन आहे. कलर किती भारी दिसतंय.
वा, दोघांचे मिळून ठेपले बनवायचे किंवा पराठे बनवायचे मी विचार केला. मस्तपैकी मेथी आणि लाल माठ स्वच्छ धुवून घेतली. लाल माठामध्ये खूप जास्त माती असते, त्यामुळे तुम्ही जेवढी ती स्वच्छ धुवा तेवढं चांगलं. मेथी आणि लाल माठ एकदम छानपैकी धुवून घ्यायची आहे आणि बारीक चिरून घ्यायची आहे, कारण आपल्याला याचे पराठे बनवायचे आहेत. तर हे बघा, अशा प्रकारे मी एकदम बारीक या दोघांना चिरून घेतलेलं आहे. आता याचं आपल्याला माप घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला यामध्ये पीठ टाकायचं आहे. तर पीठ किती टाकायचं हे ठरणार आपल्याकडे मेथी किंवा लाल माठ किती आहे त्यानुसार. तर मी ही वाटी घेतलेली आहे, हा डब्बा घेतलेला आहे छोटा, आणि या छोट्या डब्याने मी याचं माप घेत आहे. आता जेवढं यामध्ये ही भाजी बसेल ना तेवढंच यामध्ये आपल्याला पीठ टाकायचं आहे. म्हणजे आता इथे 2 वाटी माझ्या भाज्या बसलेल्या आहेत, तर 2 वाटीच मी इथे पीठ घेणार आहे. तुम्ही जेव्हा पराठे बनवता किंवा ठेपले बनवता त्यावेळेस तुम्ही पिठाचं प्रमाण ना समप्रमाण ठेवा. अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे. म्हणजे कोणी कोणी असं सांगतं की तुम्ही जेवढं जी भाजी असेल त्यामध्ये पीठ टाका आणि मग जेवढं पीठ मावत जाईल तेवढं तुम्ही मळत जा, तर असं नाही. एक वाटी घ्यायची किंवा एक कटोरा घ्यायचा, त्यामध्ये भाजी माप करायची आणि तेवढं समप्रमाणात पीठ टाकायचं. त्यानंतर मी 2 चमचे इथे तीळ टाकलेले आहेत, ओवा टाकलेला आहे 1 चमचा, हळद टाकलेली आहे आणि 2 चमचे मी बेसन टाकलेलं आहे. बेसनाने खूप खरपूस असे पराठे बनतात आणि चव खूप छान येते, त्यामुळे बेसन नक्की टाका. त्यानंतर हे 4 ते 5 चमचे मी तेल टाकलेलं आहे आणि हे 2 मोठे चमचे दही टाकलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरा, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं याची ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. अशी पेस्ट करून घ्या, कापून टाकू नका. अशी पेस्ट करून टाकल्यामुळे ना एकदम अशी चुरचुरीत methiche parathe बनतात. मी नेहमी असेच बनवते. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही जेवढी यामध्ये हिरवी पालेभाजी टाकाल ना तेवढा पराठा पौष्टिक बनतो. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आता जर तुम्हाला हे पराठे बाहेर ट्रिपसाठी न्यायचे असतील आणि खूप दिवसांसाठी टिकवायचे असतील ना, तर यामध्ये दही टाकू नका. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवा, त्यामुळे काय होईल, पराठे नरम राहतील आणि खूप दिवस टिकतीलसुद्धा. दही टाकल्यामुळे त्याची जी लाईफ आहे थोडीशी कमी होऊन जाईल. आता लगेचच पाणी टाकायचा प्रयत्न नाही करायचा, जेवढं शक्य होईल तेवढं भाजीच्या मॉइश्चरमध्ये आणि जे आपण दही टाकलेलं आहे त्याच्या मॉइश्चरमध्ये पीठ अगोदर मळून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचं. जसं आपण चपात्यांना पीठ मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे, पण पाणी अगदी 1 चमचा 2 चमचा असेच टाकायचं आहे. मला आता एवढं पीठ मळायला फक्त 4 चमचे पाणी लागलेलं आहे, त्यावरती पाणी लागलेलं नाही आहे. सो पाणी एकदमच जास्त टाकायचा प्रयत्न करायचा नाही, थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्या चपात्यांना आपण जसं मळतो ना तसं मळून घ्यायचं आहे. आता पीठ मळून झालेलं आहे. मी 2 चमचे पुन्हा यावरती तेल टाकलेलं आहे आणि पुन्हा एका मिनिटांसाठी पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. त्यानंतर पीठ मळल्यानंतर याला आपल्याला 15 मिनिटांसाठी रेस्ट द्यायची आहे. जेवढी तुम्ही रेस्ट द्याल ना तेवढं पीठ आपलं चांगलं असं मऊ होईल आणि आपले जे आपण पराठे बनवू ते देखील सॉफ्ट होतील. त्यामुळे एक 15 ते 20 मिनिटांची रेस्ट याला द्यायची आहे. आता 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि छानपैकी असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे जे आहेत थोडे छोटेच ठेवायचे आहेत, एकदम आपण चपातीला घेतो तेवढ्या आकाराचे मोठे गोळे नाही ठेवायचे, थोडे मीडियम किंवा छोटेच गोळे ठेवायचे आहेत. लगेचच गॅस पेटवला, तवा ठेवला आहे. आता आपण आपले पराठे किंवा ठेपले जे आहेत लाटायला सुरुवात करूया. तुम्ही ना अशा प्रकारे नक्की एकदा हे ठेपले ट्राय करा. ट्रस्ट मी, विश्वास ठेवा, खूप सुंदर बनतात. आणि जे आपण यामध्ये तीळ टाकलेले आहेत त्यामुळे जे क्रंचीनेस येतो ना, एक दाताखाली जे तीळ येतात त्यामुळे पराठे अजूनच भन्नाट लागतात. त्यामुळे अशा प्रकारे नक्की एकदा करून बघा. त्यानंतर थोडं जसं पीठ लागेल तसं पीठ घ्यायचं आहे, सुक्कं पीठ, आणि एकदम पातळ असा पराठा लाटून घ्यायचा आहे. जाड नाही ठेवायचा. मोस्टली काय होतं, पराठे हे जाड ठेवले जातात, पण हा जो पराठा आहे किंवा ठेपला आहे हा जाड नाही ठेवायचा. जेवढा पातळ लाटता येईल तेवढा पातळ लाटून घ्यायचा. आता मला व्हिडिओ बनवायचा आहे त्यामुळे मी काय करत आहे, एक प्लेट घेतलं, त्यावरती असं सुकं पीठ भुरभुरलं आणि हा जो ठेपला आहे हा टाकून घेतला. आणि असेच मी एका वेळेस सगळे पराठे किंवा ठेपले जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत, कारण की बनवा, शेका आणि व्हिडिओ शूट करायच्या वेळेस ना खूप प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मी ही युक्ती लढवली की सगळे पराठे जे आहेत एकदमच लाटून घेतले आणि हे पराठे एकाच्या एक वरती टाकले, थोडंसं पीठ भुरभुरलं आणि एकावर एक सगळे पराठे ठेवून घेतले. हे बघा अशा प्रकारे. आणि पराठे जे आहेत एकदम असे पातळ लाटलेले आहेत, जाड नाही आहेत. तवा मस्तपैकी गरम झाला की त्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि नंतर आपला पराठा टाकून घ्यायचा आहे.
तेल नाही टाकलं तर कदाचित तुमचा पराठा खालून लागू शकतो, कारण की त्यामध्ये भाजी आहे, कुठून तरी असं थोडंसं मॉइश्चर लीक होतं आणि मग पराठा लागू शकतो, त्यामुळे थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. आणि पराठे किंवा ठेपले ज्यावेळेस तुम्ही भाजता किंवा शेकता त्यावेळेस गॅसची फ्लेम जी आहे ऑलवेज हाय टू मीडियमवरतीच ठेवायची आहे, स्लो फ्लेम कधीच करायची नाही आहे. तुमचा जर तवा पातळ असेल तर मीडियम टू हायच्या मध्ये जी फ्लेम असते त्यावरती ठेवा, किंवा तवा जाड असेल तर हाय फ्लेमवरतीच सगळे पराठे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. यामुळे देखील पराठे सॉफ्ट राहतात, कडक नाही होत. मस्तपैकी अशा आलटून पालटून तेल लावून खरपूस असे पराठे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता जो लाल माठ टाकलेला आहे ना यामध्ये, त्यामुळे पराठ्यांचा कलर तर भन्नाट आलेला आहेच, पण पराठ्यांची चव देखील तेवढीच भन्नाट आलेली आहे. आणि काय होतं, लाल माठ असं खाल्ला जात नाही, कधी कधी तो एकदमच असा गुळगुळीत होतो किंवा पानसट लागतो किंवा गोड लागतो. पण ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे पराठ्यांमध्ये त्याचा उपयोग करता त्यावेळेस प्रोटीन, लोह, कार्ब्स आणि विटॅमिन्स सगळंच आपल्या शरीरामध्ये एकत्र जातं. आणि आपण तिळाचा देखील यामध्ये वापर केलेला आहे. आता तुम्ही यामध्ये लाल तिखटाचा वापर करू शकता, पण लाल तिखटाऐवजी जर तुम्ही, जसं मी सांगितलेलं आहे की हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं याचं ओबडधोबड वाटण करून घेतलं तर अजून जास्त छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे सगळे पराठे जे आहेत हाय फ्लेमवरतीच आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती भाजल्यामुळे पराठे नरम राहतात आणि छान भाजून होतात. तर चला अशा प्रकारे मी सगळे पराठे भाजून घेते. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मेंबर्सबरोबर. त्यांना देखील सांगा की अशा प्रकारे पराठे बनवून बघा. आपले पराठे इकडे तयार झालेले आहेत. पराठे म्हणा किंवा ठेपले म्हणा, दोन्ही म्हणू शकता. आणि खूपच सुंदर बनले होते, खूप नरम झाले होते. तर ही रेसिपी जी आहे तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. खूप साऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती आहेत, इझी रेसिपी आहेत, ज्या घरामध्ये सामान असतात त्या सामानांपासून बनवलेल्याच आहेत, बाहेरच्या कोणत्याही अशा फॅन्सी गोष्टींपासून बनवलेल्या रेसिपी नाही आहे. सो नक्की चेकआउट करा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.